नरेनच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये अनेक माणसं विविध कामांसाठी त्यांना भेटायला येत. तिथं ठेवलेले तीन हुक्के प्रत्येकी हिंदू, ख्रिश्चन आणि मुसलमान अशा तीन वेगवेगळ्या धर्माच्या पाहुण्यांसाठी होते. ते पाहून नरेननं एकदा आपल्या आईला विचारलं, धूम्रपानासाठी सगळे एकच हुक्का वापरू शकतात ना, मग तीन हुक्क्यांची काय गरज? त्याची आई म्हणली, नरेन, अरे पिढ्यानपिढ्या हे असंच चालत आलं आहे, त्यामुळे तुझ्या प्रश्नाचं उत्तर माझ्याजवळ तरी नाही. आईच्या उत्तरानं समाधान न झालेल्या नरेनच्या मनातली शंका तशीच राहिली. मग एके दिवशी तो कोणाच्याही नकळत आपल्या वडिलांच्या ऑफिसमध्ये गेला आणि तीन वेगवेगळ्या धर्मांसाठी राखून ठेवलेले तिन्ही हुक्के त्याने एका पाठोपाठ एक ओढून बघितले. पण सर्व हुक्क्यांची चव एकसारखी असल्याचं पाहून तो चकित झाला. त्या अनुभवातूनच त्याला एक साक्षात्कार झाला की माणसानीच या चालीरीती निर्माण केल्या आहेत. खरं तर धर्माधर्मांमध्ये काहीही फरक नाही, उलट सगळे धर्म एकसारखेच आहेत.